हा.
कुठे पण जा, चर्चा फक्त बायकोचीच. कोणी आणण्यासाठी
आण
लोग कहते हैं ननद सरदर्द होती है, मेरी वाली तो हमदर्द है।
हम एक दूसरे के सहारे।
चल चल चल, लवकर चल. अयो मयो तोंड म्हणली होतीस की मला नोकरीवाल्यासोबत शेती बी पाहिजे. मग चल चल चल, शे- आणखीन शेत निंदायचं आहे, ते बाया वाट ब- बघत बसलेत. चला चला चला, चल चल चल, लवकर चल.
हम्म, आलं, सुरू झालं.
मला काय तर मन म्हणजे कळते.
स्टार्ट.
स्टार्ट. कशी गोड दिसती ग. थोडं पदर येऊ दे, छोटी आपली पदर.
अरे बापरे. कुठे पण जा, चर्चा फक्त बायकोची असते. आणण्यासाठी कोणी आणण्यासाठी रडते, कोणी आणून रडते.
आणून सांगा तर घ्यायला म्हणून. हा चला, तुम्ही एक घ्या, मी एक.
हा, दोघे करू. हा हा. तुझे नातेवाईक कुठे राहतात ग?
अमेरिकेला राहतात.
आणि तुझे ग कुठे राहतात नातेवाईक?
माझे नातेवाईक जपानमध्ये राहतात.
हम्म.
अगं मग तुझे कुठे राहतात?
माझे माझे राहतात ब्लॅक लिस्ट मध्ये.
हा, बंद बंद मम्मा.
रॉंग कसा हात कर, रॉंग हात कर. हा.
This is
हा.
आज.
हा.
तुम्ही मागे लागणार हा. आणि बंद करणार आता व्हिडिओ. नंतर मी खाली ठेवून खाली.